Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
एस. के. एन. सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय, कोर्टी येथील संगणक अभियांत्रिकी विभागाने आधुनिक माहिती तंत्रज्ञानातील प्रवाह या विषयावर व्याख्यानाचं आयोजन केलं असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलाश करांडे यांनी दिली. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे डॉक्टर ए. सी. अडमुठे यांच्या स्वागत विभाग प्रमुख डॉक्टर सुभाष पिंपळे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे व्याख्याते डॉक्टर ए. सी. अडमुठे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या व्याख्यानात कृत्रिम बुद्धिमत्ता, machine learning, cloud computing, cyber सुरक्षा, Internet of Things, big data आणि ब्लॉकचेन यासारख्या आधुनिक तंत्रज्ञानावर सखोल माहिती देण्यात आली. यामुळे उद्योगमान्य कौशल्यांची आवश्यकता तसेच भविष्यातील करिअर संधींचा आढावा विद्यार्थ्यांना मिळाला. सदरील सत्रात द्वितीय आणि तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक पुंबलम गवळी यांनी केलं, तर आयोजन डॉक्टर एस. व्ही. पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के. जे. करांडे यांनी या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या उद्योगमान कौशल्यांचा विकास होईल तसेच त्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मोठा आधार मिळेल असे मत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगणक विभागातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.